सगळ्या निकालाबद्दल? आनंद दुबेजी.
आपण सर्वांना सप्रेम जय महाराष्ट्र.
हो.
बघा, असं आहे की आम्हाला पण विश्वास होता की आम्ही जिंकणार, पण निवडणुका जेव्हा आपण लढतो ना तर केव्हा कधी जिंकतो कधी हरतो, तिसरा काय होणार नाही.
हम्म हम्म
पण ज्याप्रमाणे म्हणजे Congress नी एक प्रकारचे ज्या प्रकारनी तेजस्वी यादवला मदत केली पाहिजे होती ते Congress आम्हाला दिसत नाही. तर हे तेजस्वीची हार नाही आहे, हे Congress ला पण आत्मचिंतन करावं लागेल की Congress कुठे कमी पडली. हे बघा, निवडणुकामध्ये 10 विषय असतात. जेव्हा आम्ही जिंकतो तर खूप उत्सव होतात, जेव्हा आम्ही हारतो तेव्हा आम्हाला अनालाइज करावं लागतात की आत्मचिंतन करावं लागतात कुठे कमी पडलो.
हो,
तर ह्याच्यामध्ये जर एक रनरअप म्हणून Congress नी जर जास्त साथ दिला असता तर आज हे वेगळी परिस्थिती असती. पण ठीक आहे, ज्यांनी जिंकलेलं त्यांचे अभिनंदन, जे हरलेले आहे त्यांना एक आत्मचिंतन करावं लागतात.
ठीक आहे.
पण Congress ला प्रत्येक राज्यामध्ये जिथे जिथे Congress सहभागी आहे, आपल्या राज्यामध्ये काय झाला होता 2024ला, आम्ही सांगत होतो मुख्यमंत्रीचा चेहरा घोषित करा, उद्धव साहेबांचा जर चेहरा झाला असता आज वेगळी परिस्थिती असती.
हम्म
तसंच बिहारमध्ये झाला, नेहमी तेजस्वी म्हणत होते मला चेहरा तुम्ही हे करा, पण त्यासाठी गेहलोत साहेबांना जावा लागला आणि एक परत काय काय झाला तुम्हाला सगळं माहित आहे.
ठीक आहे. हम्म
तर हे जे आम्ही निवडणूक लढतो ना त्याच्यामध्ये सामूहिक टीम म्हणून लढायला पाहिजे.
ठीक. हो.
जसं आपले महेंद्र सिंग धोनी होते, 2011ला आम्ही वर्ल्ड कप जिंकला, तर हे सामूहिक जीत होती ना.
हम्म हम्म
तसंच इंडिया गठबंधन, महागठबंधन या इंडिया ब्लॉकला आत्मचिंतन करावा लागेल की Congress सर्वात मोठा पक्ष म्हणून, जास्त जुना पक्ष म्हणून पण का करत नाही असा ज्याचा आम्हाला उमेद होती या ज्याला आम्हाला एक विश्वास होता की Congress काहीतरी करेल.
ठीक. हम्म हम्म हम्म
तर असं आहे की हे राजकारणामध्ये आम्ही जिंकतो किंवा हरतो हे चालत असतात, पण Congress आमचा एक मित्र पक्ष आणि मोठा बंधू जर आहे तर Congress ला पण एक आत्मचिंतन करावं लागेल की का वारंवार असा परिस्थिती होत की समन्वय कोऑर्डिनेशनची कमी असतात.
ठीक आहे. हो. हम्म हम्म नक्कीच आपण विचारूया Congress च्या प्रवक्त्यांना, आपण विचारूया आनंद दुबेजी की मिसकम्युनिकेशन झालं का, विसंवाद होता का, आणि जसं त्याच्यात तुम्ही उल्लेख केला की टीम एफर्टमध्ये कुठेतरी Congress सारखा पक्ष कमी पडला का, बघूया आपण त्यांनाही विचारूया.
हे मला दिसलाय.
मात्र इकडे एक छोटासा ब्रेक आपण घेणार आहोत. बिहारच्या निवडणूक निकालाचं महाकव्हरेज ABP माझावर असंच सुरू राहील. अगदी एक छोटासा ब्रेक घेऊन लगेच परत येतोय. पाहत राहा ABP MAJHA.
Nanded.